निकिता छबुराव पाटील लोखंडे यांची महाराष्ट्रातून मुलींमध्ये आठवी रँक प्राप्त करून पोलीस उपनिरीक्षक PSI पदी निवड. सातेफळ, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील रहिवासी, मार्केट कमिटीचे सदस्य छबुराव लोखंडे यांची सुकन्या कुमारी निकिता छबुराव लोखंडे या MPSC या परीक्षेमध्ये PSI या पदासाठी महाराष्ट्र राज्यातून आठव्या क्रमांक मिळविला आहे. त्यामुळे सातेफळ, संपूर्ण पूर्णा तालुक्यामधून सर्वांकडून कुमारी निकिता यांच्यावर अभिनंदनाचा, कौतुकाचा, गौरवाचा वर्षाव करण्यात येत आहे. त्यांचे स्वागत गावातील, पंचक्रोशीतील सर्व जाती धर्मातील लोकांकडून तोंड भरून कौतुक करण्यात येत आहे. कुमारी निकिता छबुराव लोखंडे यांचे सातेफळ नगरीमध्ये पदार्पण होताच गावातील सर्व मंडळी, लहान मुलं, महिला, बालक, तरुणी, पंचक्रोशीतील सर्व क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, बँक कर्मचारी, शिक्षक, नेते मंडळी कुमारी निकिता लोखंडे यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. कुमारी निकिता यांची वाहनातून मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये खूप जनसमुदाय मिसळलेला होता. मिरवणूक गावातील महारुद्र मंदिराचे दर्शन घेऊन मुख्य रस्त्याने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार व अभिनंदन करून पुन्हा गावातील मुख्य रस्त्याने महारुद्र मंदिराकडे नेण्यात आली. ढोल, ताशा, डीजे, घोषणांचा वर्षाव करण्यात येत होता. भारत माता की जय, जय शिवराय, जय जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणाने परिसर दुमदुमला होता. त्यानंतर महारुद्र मंदिराजवळ एक छोटीशी सभा घेण्यात आली. त्या सभेचे अध्यक्ष म्हणून गावातील प्रतिष्ठित नागरिक भगवानराव चव्हाण यांना करण्यात आले. त्यांच्या सत्कार्यानंतर सभेला सुरुवात झाली. सभेमध्ये सुरुवातीला मोहिते सर कुमारी निकिता यांना पहिल्या वर्गात शिकवणारे त्यांचे शिक्षक सेवानिवृत्त मुख्याध्यापक हनुमानराव पिसाळ सर यांनी कुमारी निकितावर कौतुकाचा, शाबासकीचा, आशीर्वादाचा वर्षाव केला. त्यानंतर कुमारी निकिता छबुराव लोखंडे यांनी जनसमुदायाला संबोधित करताना मुलीने स्वतःच्या पायावर उभे राहिल्याशिवाय लग्न करू नये असे सांगितले. हे वाक्य ऐकताच उपस्थित महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. शिवसेना जिल्हा प्रमुख विशालराव कदम यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. गावातील चव्हाण सर यांनी आभार प्रदर्शन केले. कुमारी निकिता यांना आशीर्वाद देण्यासाठी खालील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विशाल कदम, मार्केट कमिटीचे सभापती बालाजीराव खैर, पंचायत समितीचे सभापती अशोकराव बोकारे, गावलगावचे सरपंच नारायणराव पिसाळ, माधवराव घवन, सामाजिक कार्यकर्ते गोविंदराव घवन, अमृतराव कदम, अशोकराव भोकरे, रमेशराव काळवांडे, दीपक बोंबडे, तुकाराम पवार, प्रकाश तुकाराम वाखे, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर गजाननराव घवन, डायरेक्टर ज्ञानोबा वंजे, डॉक्टर DM Lokade, पेरनूरकर मौजे सातेफळ गावातील नवनिर्वाचित सरपंच मारुती चव्हाण, माजी सरपंच साहेबराव चव्हाण, सातेफळ सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन बाबुराव चव्हाण, स्वस्त धान्य दुकानदार संजय प्रभाकरराव चव्हाण.
श्री छत्रपती महाराज यांच्या प्रतिमेस मी प्रथम अभिवादन करते आणि ते जमलेले आणि सगळ्यांनी माझे जे कौतुकाचा वर्षाव केला त्याबद्दल खरंच मी सगळ्यांची खूप आभारी आहे. मी इथं माझ्याबद्दल सांगणार नाहीये. मी एक गोष्ट सांगू इच्छिते, जी की मी तिथं जाऊन ऑब्झर्व केली आहे की इथं जे बसलेले विद्यार्थी आहेत किंवा माझ्यासोबत जे शिकलेले विद्यार्थी आहेत, माझ्या मागे झालेले जे विद्यार्थी आहेत किंवा पुढे येणारे विद्यार्थी आहेत, ते कुठल्याही गोष्टीत कमी नाही आहेत. माझ्यासोबतच्या माझ्या मैत्रिणी माझ्यासारख्याच हुशार होत्या. फक्त एक गोष्ट कमी पडली की त्यांचं खूप लवकर लग्न करण्यात आलं. ही गोष्ट तिकडे लागू नाहीये. तिथं ते अगोदर मुलींना शिक्षण देतात, लग्नानंतर, अगोदर नोकरी. असं नाहीये की हा हिच्या बापाकडे पैसा आहे शिकवलं, आमच्याकडे नाहीये. माझ्यासोबतच्या खूप मैत्रिणी आहेत ज्यांच्या आई वडील मोलमजुरी करतात, ते आज PSI झालेले आहेत. PSI नाही तर खूप एक ऊसतोड कामगार मुलगा DYSP झालेला आहे. मला एकच सांगायचं आहे की आता आज मी तर PSI होऊन आले म्हणजे सगळ्यांनीच MPSC करावं हे नाहीये. एकदा एक डॉक्टर झाला म्हणजे सगळ्यांनी डॉक्टर करावं हे पण नाही. जर तुमचा मुलगा डॉक्टर मध्ये इंटरेस्टेड नाही पण दुसरीकडे आहे तर तुम्ही त्याला सपोर्ट करावा. तो डॉक्टरला त्याला ढकलत पास करण्यापेक्षा तो खूप काही त्याच्या स्वतःच्या हिमतीवर उच्च पदावर जाऊ शकतो. मला इथं एवढंच सांगायचंय. लास्ट मी हे बोलणार आहे शाळेमध्ये जाऊन सगळ्यांना माझं मी कुठून सुरुवात केली, काय केलं, सगळं बोलणार आहे. फक्त लास्ट जाता जाता एवढं सांगू इच्छिते, जब टूटने लगे हौसले, जब टूटने लगे हौसले तब एक बात याद रखना, जब टूटने लगे हौसले तो एक बात याद रखना, बिना मेहनत के तख्तो ताज नहीं होते, बिना मेहनत के तख्तो ताज नहीं होते. तुम अंधेरों में ढूंढ लेना मंजिल अपनी, तुम अंधेरों में ढूंढ लेना मंजिल अपनी, क्योंकि जुगनू कभी रोशनी के मोहताज नहीं होते, क्योंकि जुगनू कभी रोशनी के मोहताज नहीं होते. Thank you.